पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील स्वामी नित्यानंद मार्गावरील पुनर्बांधणीचे काम सुरू असलेल्या कैलास पार्क सोसायटीच्या 8व्या मजल्याचा स्लॅब पडून 7 ते 8 कामगार जखमी झाल्याची घटना घडली आहे. यातील काहींची प्रकृती गंभीर असल्याचे समोर आले आहे. कैलास पार्क सोसायटीचे पुनर्बांधणीचे काम सुरू असून या इमारतीच्या 8व्या मजल्यावरील स्लॅब भरण्याचे काम 9 एप्रिल रोजी कामगार करत होते. हे काम सुरू असताना रात्री 8:45च्या सुमारास स्लॅब खाली कोसळला. यावेळी बांधलेल्या संरक्षक जाळीमुळे तिसऱ्या मजल्यावर हा स्लॅब कोसळला. यातील 7 कामगारांना हातापायांना आणि डोक्याला जखमा झाल्या आहेत. यातील 2 कामगार हे गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यांना उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे नेण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच आजूबाजूचे नागरिक जमा झाले. त्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केले. स्लॅब कोसळल्याचे समजताच पनवेल शहर पोलीस आणि अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. जखमी कामगारांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.